भाजपला तर मतदानच नाही करणार.
मराठा असू तर कुठला असो,
मराठा नाही तो कोणी बी असो, 96 कुळी असो नाही तर 92 कुळी असो, मराठ्याला नाही आणि कोणालाच नाही.
मतदान.
मतदान फक्त जरांगे पाटील देते त्या उमेदवाराला महाराष्ट्रात पूर्ण.
पक्षच नाही ना आम्हाला, पाठिंबाच नाही ना पक्षाचा.
हा,
आम्ही जी इतके तडफड मरफड चालली, कोण्या पक्षाने पाठिंबा दिला आम्हाला? कोणीच नाही दिला आम्हाला, पक्षाची गरजच नाही.
कुठल्याच नाही. मागच्या वेळेस. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. आज आपण तांदळा या गावामध्ये आलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे. बीड जिल्ह्याचा खासदार कोण आणि याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. तसं पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे अनेक उमेदवार निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत, दुसरीकडे राष्ट्रवादीचे पण आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत असतानाच सध्या maratha aarakshan हे अतिशय महत्त्वाचा विषय असल्यामुळं घराघरातून आता लोकसभेच्या इलेक्शनसाठी फॉर्म येणार आहेत आणि यामुळं नेमका बीडच्या लोकसभा निवडणुकीचं काय होणार याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आता आपण तांदळा गावामध्ये आहोत आणि तांदळा गावातील लोकांच्या नेमक्या भावना काय आहेत, येत्या काळामध्ये नेमकं खासदार म्हणून कोण निवडून येऊ शकतं किंवा खासदारकीची ही निवडणूक कशी होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहे. काय सांगाल, कसं असणार आहे लोकसभेची मतदान कोणाला करणार आहेत आणि काय असणार आहेत भावना नेमकं?
लोकसभेचं मतदान जरांगे पाटील जे ठरवतील, जो नेता समजा दाखवतील, पक्ष दाखवतील किंवा आमचा सर्वसामान्य आमच्या गावामधून जे उमेदवार आम्ही उभा करणार आहे त्यांनाच आम्ही मतदान 100% करणार.
हा हा हा, एक तर जरांगे पाटील सांगतील तेच, आणि जरांगे पाटलांनी नाही सांगितलं तर तुमच्या गावाला.
हा, नाही तर आम्ही आमचा उमेदवार उभा करणार.
अच्छा, काय भावना, काय काय कुणाला मतदान करणार आहेत, कसं जाणार समोर?
जरांगे पाटलाला जे सांगते ते त्यांनाच करू.
जरांगे पाटील सांगतील तेच उमेदवार. हा, आणि पाटलांनी नाही सांगितलं तर
हा, त्यांचे आदेश आल्याशिवाय आम्ही काहीच करत नाही, कुणालाच मतदान करणार नाही.
पाटलांचा आदेश येऊस तर कोणालाच नाही.
हा, त्यांचा जेव्हा आदेश येईल तेव्हा करणार.
पाटलाचा आदेश आला की नंतरच मतदान करायचं. काय सांगाल, कोणाला करायचं मतदान यावेळेस?
मतदान आता जरांगे पाटील सांगतील ते आम्ही राजी.
हा हा, पण इथून मागं पक्षाला मतदान करायचं आता.
त्याने पक्षच नाही ना आम्हाला, पाठिंबाच नाही ना पक्षाचा.
हा,
आम्ही जी इतके तडफड मरफड चालली, कोण्या पक्षाने पाठिंबा दिला आम्हाला? कोणीच नाही दिला आम्हाला, पक्षाची गरजच नाही.
कुठल्याच नाही. म्हणजे मागच्या वेळेस मतदान केलेलं वायाला गेलं काय?
बाहेर नाही गेलं तर काय झालं? काय केलं आमच्यासाठी?
आमदार खासदार कोण
काय केलं त्यांनी?
काहीच नाही,
काहीच नाही केलं. इतक्या तडफड मुंबई पुतर गेलं तर कोणी पाठिंबा दिला आम्हाला? आता आम्हाला कोणाला द्यायचंच नाही.
एकही आमदार. हा बरं, आता हे झालं लोकसभेचं, आमदार केलं पण हेच असणार.
हा, आमदारला काही येतं, आमदार तर सहज कसला बी माणूस होऊ शकतो.
हा का?
हा, आमदार तर कोणी उभा राहू शकतो, पाटीलच.
पाटील सांगतील तेच व्यक्ती, आणि पाटलांनी नाही सांगितलं तर
आम्ही उभं राहणार.
तुम्ही उभा राहणार.
हा.
काय सांगाल, कसं असणार आहे मतदान यावेळेस लोकसभेत?
यावेळेस इलेक्शन अशा पद्धतीचं राहील की बुवा ज्या मराठा समाजासाठी जो आमचे मनोजदादा पाटील जे आतापर्यंत त्यांनी 7-8 महिन्यापासून ते जे झगडलेत, त्यांना एक मराठ्याची कळकळ म्हणून त्यांनी त्यांचा स्वतःचा जीव पणाला लावलेला आहे.
हा हा हा
आणि आमची अशी एक मराठा समाजाची भावना आहे की जो मराठा समाजासाठी स्वतःचा जीव द्यायला तयार आहे माणूस, त्याच्या शब्दाव्यतिरिक्त आमच्या मराठा समाजाच्या डोक्यात दुसरा कुठलाच विषय नाही सध्याच्या इलेक्शनला तरी.
म्हणजे पाटील सांगतील तोच उमेदवार.
हा, त्याच्या पलीकडे जर पाटलांनी जर न उमेदवार जर नाही दिला तर मी आमच्या तांदळा ग्रामस्थाच्या वतीने मी एक कळकळीने बोलू शकतो.
पाटलांनी जर उमेदवार नाही सांगितला तर?
मी स्वतः ऊसतोड कामगार आहे. मी अनेक बी जरी गावातून आमच्या वर्गणी करायची सुद्धा गरज नाही, किती खर्च लागून लागून काय खर्च लागन तर मी एक वर्ष ऊस तोडायला जाणार, उचल घेऊन मी स्वतः वैयक्तिक ऊस तोडणार आणि गावाच्या वतीनं जो उमेदवार ठरतील ते अख्खी उचलीचे पैसे मी त्या उमेदवाराला खर्च करायसाठी मी तयार आहे. आणि आमच्या गावाच्या वतीनं तोच उमेदवार उभा करून आमच्या पूर्ण गावाच्या वतीनं त्या उमेदवाराला आम्ही पूर्ण गाव सहकार्य करणार. मी स्वतः ऊस तोडायला जाऊन उचल घेऊन करणार.
काय सांगाल, लोकसभा तोंडावर आलेली, कसं असणारे मतदान आणि कोणाला करणार आहेत?
मतदानाचा कुठल्याही पक्षाचा आता विषय राहिलेला नाही. कुठलाही पक्ष हा मराठी समाजाच्या पाठीमागं नाही. ज्या नेत्याला 70-70 वर्षे आम्ही मतदान केलं आणि त्यांनी सगळे निवडून आले की इकडून तिकडे घुसतात, बाकी सर्वसामान्याचा कोणी विचार करत नाही. काही लोकांनी आपला स्वतःचा जीव दिला पुढाऱ्यासाठी, कोण्या पुढाऱ्यांनी त्या बाईकडे कधी येऊन पाहिलं नाही आजपर्यंत. मग त्यामुळं आता जरांगे पाटलांनी जे आता आमचा विषय घेतलेला आहे मराठा आरक्षणाचा किंवा मराठी मुलासाठी, तर आम्ही सर्व मराठा समाज जरांगे पाटील जे सांगतील त्याच पद्धतीने आम्ही इथून पुढे वागणार. एवढंच विलक्षण नाही, यापुढे मराठ्याची वज्रमुठी आम्ही अशीच ठेवणार, कुणी कुठल्या पक्षात जाऊ, परंतु जिथं का मराठ्याचा विषय येईल तिथं आम्ही सगळे एकजुटीने आता राहणार. इथून पाठीमागं मुंडे साहेबाच्या पाठीमागं बीड जिल्हा होता, परंतु कुठल्याही पुढाऱ्यांनी आमच्या मराठी मुलाला गुंतण्यासाठी आता प्रयत्न चालू आहेत त्यांचे. चार मुलं पुढं आले, काहीतरी चांगलं करण्याचा निर्णय घेतला की त्या मुलाला गुतायचं आणि त्यांना अडकून ठेवायचं. परंतु गुतून गुतून किती गुतणार? 1 कोटी मुलं गुततील, 6 कोटी तर शिल्लक राहतील. राहिले लोक आम्ही काहीतरी करून त्यांच्यासाठी त्यांना सोडण्यासाठी प्रयत्न करू. आमचा नेता निवडून आणू किंवा आमचा पक्ष जो कोणचा होईन त्या पक्षाला आम्ही साथ देऊ. आमचा जो विचार करीन नेता त्या नेत्याला आम्ही साथ देऊ, किंवा जरांगे पाटील सांगतो तो आमचा नेता आम्ही ठरवू. परंतु यापुढं मराठी समाज कुठल्याही नेत्याला मतदान करणार नाही. आम्ही आमचा विचार करू.
मग तो पक्षाचा असला तर, तो मराठा असला तरी नाही मतदान
नाही करणार, अजिबात नाही. कोण आहे आमचा, कोण नेता? 147 आमदार आहे, कोणता एखादा भाडवा बोलला का की मराठी समाजासाठी?
बरं, भाजप जर भाजपने मराठा उमेदवार दिला तर?
तरी बी नाही करणार. भाजपला तर मतदानच नाही करणार.
मराठा असू तर कुठला असू,
मराठा नाही तो कोणी बी असू, 96 कुळी असू नाही तर 92 कुळी असू, मराठ्याला नाही कोणालाच नाही.
मतदान.
मतदान फक्त जरांगे पाटील देते त्या उमेदवाराला. महाराष्ट्रात पूर्ण, तांदळातच नाही पूर्ण महाराष्ट्राचं मतदान जरांगे पाटील सांगते त्या उमेदवाराला होईल.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, प्रकाश प्रल्हाद डोंगरे.
बरं, काय सांगाल एकंदरीत आता जे काही निवडणूक लागलेली आहे, सध्या निवडणुकीच्या तोंडावर आहात, कोण होणार आहे खासदार, कोण पाहिजे काय?
आम्हाला खासदार सध्या प्रत्येक गावातून पाटलांनी आदेश दिलेला आहे. प्रत्येक गावातून 2-2 3-3 उमेदवार उभे करायचे आणि जो काही पाटील सांगते ती दिशा आणि तीच आशा राहील.
अच्छा,
आम्हाला कुठल्या पक्षाचं घेणं देणं नाही, कुठल्या पक्षाला मतदान करायची इच्छा नाही, कुठल्या पक्षाचं काय म्हणजे कुठलंच काही हे आम्हाला नाही.
बरं, पण यांनी निवडणूक प्रक्रिया धोक्यात येईल असं नाही वाटत तुम्हाला?
निवडणूक प्रक्रिया धोक्यात नाही. मराठा जी काय सखे सोयऱ्याचा निर्णय आहे तो जर मार्गी लागला तर आम्ही सरकारला डोक्यावर घेऊ ना. त्यांचा तिथं त्यांच्यातली त्यांच्यात गुलाल उधळण्यापेक्षा आम्ही गावागावात खेड्यापाड्यात गुलाल उधळू ना.
बरं, आता तुमच्या गावामध्ये किती मतदान आहे?
आमच्या गावात सध्या 1234 मतदान आहे.
1234 मतदान. तुमच्या इथून उमेदवार उभा राहणार?
2 राहणार, त्यांना लोकवर्गणी करून आम्ही उभा करणार.
दोन उभे राहतील. बरं, आता तुमच्या गावातलं मतदान कसं होईल जर एवढे लोक उभा राहिले, 4-5 हजार लोक उभा राहिले आणि निवडणूक प्रक्रिया जरी झाली, बॅलेट पेपरवर होईल, EVM मशीनवरती होईल, तुमच्या गावचं मतदान कसं होईल?
आमच्या गावचं जे आम्हाला पाटील आदेश देतील त्यांना मतदान आम्ही बिनधास्त करू.
अच्छा, यावेळेस पक्ष वगैरे पाहणार नाही.
पक्ष बिलकुल पाहणार नाही. मी तसा सेनेचा कार्यकर्ता आहे, पण सेना फेना हे सगळे बाजूला सारून कार्यक्रम पाटील पाटील म्हणते तीच दिशा,
अच्छा, बाजूला. अच्छा, म्हणजे यावेळेस गावातलं जे 1200 मतदान आहे त्यापैकी पाटील सांगतील तसं किती लोकांचं होईल?
तसंच होणार. कमीत कमी आमच्या गावात 90% ओपन समाज आहे. 90%चे 90% मतदान पाटील म्हणते त्याच बाजूने पडणार आणि पाटील म्हणते तसंच होणार.
बरं, जर 5-6 हजार लोक उभं राहिले निवडणुकीला तर काय परिस्थिती होऊ शकते?
ते सरकारने ठरायचं 5-6 हजार उभे करायचे का काय.
पण आता तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून मतदान करत आलेला आहे, लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा असेल, ग्रामपंचायत असेल, आतापर्यंतच्या निवडणूक प्रक्रिया वेगळ्या तुम्ही बघितलेल्या आहेत. नेमकं ही प्रक्रिया कशी होईल किंवा इथून मागच्या ज्या निवडणूक प्रक्रिया?
बॅलेट पेपर कसे तयार करायचे ते सरकारने ठरायचं.
बर,
पेट्या कुठून आणायच्या, शाळा कुठं उपलब्ध करायच्या, एका याला एका याला किती किती कर्मचारी काय काय करायचं ते सरकार ठरेल ना. आम्ही ठाम येतं, आम्हाला प्रत्येक गावातून 2 ते 3 आणि शिवाय ज्या गावात सर्कलचं गाव आहे तिथं 4 उमेदवार राहतील, जे शहर आहे तिथं 6-10 उमेदवार उभा करायचे, म्हणजे असं नियोजित कार्यक्रम आमच्या बैठकीत सुरू आहे आता.
बरं, सांगितलं जातंय, अशा चर्चा होतात की पाटलांची ताकद कमी होत चालली, मराठा समाज त्यांच्या मागचा विभागला गेलाय आणि आता राजकीय पक्षांनी मराठा समाजाला पॅक केलंय आणि सगळे लोक आता आपल्या आपल्या पक्षाच्या मागे जातील असं बोललं जातं. काय?
पाटलाची ताकद कमी नाही झाली, पाटलाची ताकद जास्त उलट वाढलेली आहे. कारण काय आहे, सरकार बॅनर काढणं, कुठं मिटिंग याचा हे करणं, जमाबंदीचे आदेश लावणं, याच्यामुळं सर्वसामान्य माणूस टोटली पाटलाच्या मागं उभा राहिला आहे. पाटील जी सांगते तेच करायचं असं सर्वसामान्याची इच्छा आहे.
म्हणजे सरकार आता जे काही धोरण राबवतो याच्यामुळे उलट लोक पाटलांमागे उभं राहायला लागले.
इफेक्ट झालाय सरकारवर.
तर आपण
सरकारच्या विरोधात टोटल समाज जायला लागलाय, मराठा समाज हा टोटल सरकारच्या विरोधात जायला लागला.
तर बघू शकतात गावखेड्यामध्ये या भावना आहेत मतदार बंधूंच्या आणि आता लोकसभा निवडणुकीला सामोरे जात असताना कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला आम्ही मतदान करणार नाहीत, जरांगे पाटील सांगतील त्या उमेदवाराला, आणि जरांगे पाटलांनी जर राजकीय भूमिका स्पष्ट केली नाही तर आपल्या आपल्या गावातल्या उमेदवाराला आम्ही मतदान करू, ही भूमिका सध्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांची आहे.